Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्हा रुग्णालयात कोरोना काळात औषधी साहित्य खरेदी प्रकरणात तर अकोल्यातील स्त्री रुग्णालयात मनुष्यबळ पुरवठ्यात प्रचंड भ्रष्टाचार करण्यात आला. या प्रकरणी सजग लोकांनी चौकशीचा ससेमिरा लावूनही लोकप्रतिनिधींनी दोन वेळा तारांकित प्रश्न उपस्थित केल्यानंतरही कारवाई शून्य असल्याने आरोग्य उपसंचालक अकोला भंडारी यांच्याशी त्यांची कमालीची सेटिंग असल्याचं बोललं जात आहे. अकोला जिल्ह्यातील स्त्री रुग्णालयात राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत SNCU विभागातील मनुष्यबळाचा पुरवठा निविदा प्रक्रियेत मोठा आर्थिक घोळ झाल्यानंतर या प्रकरणी 7 सदस्य समितीकडून चौकशी पूर्ण करण्यात आली असून अहवाल आरोग्य संचालकांकडे पाठविल्याची माहिती आहे. परंतु त्यांनी आरोपींना पाठीशी घातल्याची चर्चा सुरू आहे. असाच प्रकार बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात घडला आहे. या प्रकरणी दोषींना बगल देत डॉक्टर कमलेश भंडारी यांनी कर्तव्यात कसूर केल्याचे दिसून येत आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात कोविड-19 काळात करोडो रुपयांचं साहित्य व मेडिसिन घोटाळा झाला. त्या प्रकरणात तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमकुमार पंडित, डॉक्टर नितीन तडस व बहुचर्चित भांडारपाल प्रकाश नामदेव बोथे, हल्ली मुक्काम अकोलासह इतर यांची वेगवेगळ्या समिती गठीत होऊन चौकशी अंती त्यांच्यावर दोष सिद्ध होऊन नाममात्र कारवाई करण्यात आली. परंतु तक्रारकर्ते चंद्रकांत खरात व सिटी न्यूज दैनिक जनसंचलन यांनी पाठपुरावा सुरूच ठेवला. या संपूर्ण प्रकरणाची विभागीय चौकशी लावण्यात आली. समितीच्या अहवालात तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक नितीन तडस व भंडारपाल प्रकाश बोथेसह इतर यांच्यावर कारवाई करण्यात आली. बडतर्फ प्रकाश नामदेव बोथे, हल्ली मुक्काम अकोला यांची चल अचल संपत्ती जप्त करून त्वरित लिलाव करा व येणारी रक्कम शासन तिजोरीत जमा करण्याचे पत्र उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी यांना 2024ला देऊनही आजपर्यंत कुठलीच कारवाई केली नाही. या प्रकरणात त्यांना वेळोवेळी संपर्क करण्याचा प्रयत्न करत असून ते कॉल उचलत नाही. उपसंचालक अकोला डॉक्टर कमलेश भंडारी व विभागीय चौकशी अहवालात दोषी भ्रष्टाचारी बडतर्फ भंडारपाल प्रकाश बोथे, हल्ली मुक्काम अकोला यांची काय सेटिंग आहे याकडे आरोग्यमंत्री कर्तव्यदक्ष नामदार आबिटकर यांनी करोडो रुपये भ्रष्टाचार प्रकरणात लक्ष केंद्रित करून उच्चस्तरीय चौकशी करून दोषींकडून करोडो रुपयांची व्याजासह वसुली करून दोषींवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्याचे निर्देश पोलीस प्रशासनाला द्यावे अशी मागणी जिल्हाभरातून होत आहे.